Airoli Varta, आरसा समाजाचा.
सेक्टर एकोणीस येथे युरो स्कूल सभागृहात शिवसेना नवी मुंबई आयोजित ऐरोली विधानसभा महिला मार्गदर्शन शिबिर जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात आणि महिलांच्या उद्दंड प्रतिसादात पार पडला. अनेक महिला नवी मुंबईतून सर्व प्रभागातील बसेस प्रवास करून शिबिरासाठी उपस्थित राहिले. सर्वांसाठी अल्पाहारचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांचे आगमन झाले. मान्यवरांचे महिलांनी औक्षण केले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास हार घालून अभिवादन केले गेले. तसेच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व आनंद दिघे यांच्या प्रतिमेस हार घालून अभिवादन करण्यात आले. मान्यवरांनी दीप प्रज्वलन केले. व्यासपीठावर सर्व महिला पुरुष मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले गेले. मार्गदर्शन शिबिरामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियान, महिला बचत गट, आरोग्यविषयक माहिती, महिलांसाठी विविध शासकीय योजना तसेच महिलांच्या विविध प्रश्नांवर माहिती देण्यात आली. तसेच महाराष्ट्र शासनामार्फत नियुक्ती करण्यात आलेल्या विशेष कार्यकारी अधिकारी एसईओ महिलांचा सत्कार करण्यात आला व त्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. सदर शिबिरामध्ये शिवसेना नेते मीनाताई कांबळी, उपनेते विजय नाहटा, प्रवक्ते नरेश म्हस्के, डॉक्टर मनीषाताई कायंदे, डॉक्टर ज्योतिताई वाघमारे, माजी महापौर ठाणे महानगरपालिका मीनाक्षीताई शिंदे आणि शिवसेना नवी मुंबई मधील सन्माननीय पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणात महिलांनी आपली उपस्थिती दर्शवली. या प्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया.
मनगटातून वाहते हे शौर्य शिवबाचे, ऐकुनी तर काळी शत्रू थरथरा कापे.
हो मिरवले रंगीत झेंडे ज्यांनी भवताली, त्यांची भगव्या वादळाने लखतरे केली. बोललो जे तेच केलंय, करून दाखवले. शिवसेना पदा पदा.
ही शिबिरं आमच्यासाठी नवीन नाही आहे. गेली कित्येक वर्ष प्रत्येक भागाभागातून अशा तऱ्हेची शिबिरं होत असतात. त्याचं कर कारण असं आहे, आम्ही ज्या प्रत्येक वेळेला असं सांगतो की शिवसेनेची महिला आघाडी म्हणजे एक मधमाशाचं पोळं आहे आणि इतक्या प्रचंड प्रमाणात शिवसेनेची महिला आघाडी आहे. महिला मोठ्या प्रमाणात शिवसेनेकडे आलेल्या आहेत. ह्या सुरुवातीपासून बाळासाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या महिला सगळ्या सातत्याने काम करत आहेत प्रत्येक विभागाविभागात. महिलांवर शाखेची जबाबदारी असते, विधानसभेची जबाबदारी असते, लोकसभेची जबाबदारी आहे, शिवसेनेची विविध पदं आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, त्याच्यानंतर उपशहर प्रमुख आहेत, त्याचप्रमाणे मुंबईच्या ठिकाणी विभाग प्रमुख आहेत, उपविभाग प्रमुख आहेत, जिल्हा पातळीवर गट जे आहेत त्या गटाच्या प्रमुखही नेमलेले आहेत, उपनेते आहेत, नेते आहेत. अशा प्रकारची आमची पूर्वीपासूनची ही संकल्पना आहे. महिलांना वेळोवेळी निवडणुका आल्या की निवडणुकीचं मार्गदर्शन आणि इतर वेळेला त्यांच्या सक्षमीकरणाच्या संदर्भातलं मार्गदर्शन, महिलांनी कशा तऱ्हेने डेव्हलप व्हावं याचं मार्गदर्शन असतं. महिलांना वक्ता निर्माण करणं त्याचंही शिबिर आम्ही घेत घेतो आणि त्याही प्रकारचं मार्गदर्शन असतो, जेणेकरून प्रत्येक विभागात महिला वक्त्या झाल्या पाहिजे.
ऐरोली विधानसभा क्षेत्रामध्ये आमचे माझे सहकारी जिल्हाप्रमुख विजयजी चौगुले यांनी या भागातल्या निवडक महिलांसाठी आज महिलांचा मेळावा आयोजित केलेला आहे आणि याला सभेचं स्वरूप न देता आमच्या शिवसेनेमध्ये काम करणाऱ्या ज्या वरिष्ठ पदाधिकारी किंवा लोकप्रतिनिधी महिला आहेत आणि ज्या अभ्यासू आहेत अशांना बोलवून वेगवेगळ्या विषयावर या महिला कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमामध्ये शासनाच्या वेगवेगळ्या योजना आणि त्याचा लाभ कशा पद्धतीने घ्यायचा याबाबत मार्गदर्शन केलं जाईल. त्याचवेळी संघटनेमध्ये काम करत असताना कुठल्या पद्धतीने काम करायचं, कुठली पथ्य पाळायची आणि संघटना कशी बळकट करायची या विषयावर देखील मार्गदर्शन करण्यात येणार आहे. आणि तुम्ही पाहिलं हजार एक महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या भागातून या परिसरातल्या महिलांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. आमच्या शिवसेनेच्या नेत्या ज्यांनी जवळजवळ चाळीस वर्ष शिवसेनेमध्ये काम केलं आणि शिवसेनेतल्या पहिल्या नेत्या मीनाताई कांबळी या आमच्या प्रमुख पाहुण्या होत्या, त्यांनी आता मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या अनुभवाचं कथन केलं. या नव्या मुंबईमध्ये शिवसेनेची महिला विंग ही अतिशय बळकट आहे आणि फार मोठ्या प्रमाणावर शिवसेनेच्या महिला विंगमध्ये देखील आवक होत आहे आणि शिवसेना या शहरामध्ये अतिशय स्ट्रॉंग अशा प्रकारचं वातावरण शिवसेनेसाठी तयार झालेलं आहे. आणि नुकताच परवा विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिल्यामुळं शिंदे साहेबांच्या शिवसेनेवर शिक्कामोर्तब झालेला आहे आणि शिवसेना तीच आहे, पूर्वी जी बाळासाहेबांनी स्थापन केली तीच शिवसेना आहे, फक्त नेतृत्वात बदल झालेला आहे आणि अतिशय भक्कम, अतिशय चोवीस तास काम करणारं आणि कार्यकर्त्यांची जाण असणारं आणि कार्यकर्त्यांच्या आड अडचणी सोडवणारं नेतृत्व आम्हाला मिळाल्यामुळं मला असं वाटतं की शिवसेना आणखी मोठ्या प्रमाणावर जनतेची सेवा करेल.
खरं तर कालच राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीच्या औचित्य साधून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेंच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाची सुरुवात झालेली आहे. आणि त्या अभियानाचाच एक भाग म्हणून या भागातील आमचं खंबीर नेतृत्व माननीय विजयजी चौगुले दादा यांच्या नेतृत्वाखाली इथं महिला मार्गदर्शन शिबिर होत आहे. आजच्या या शिबिराच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जिजाऊ सावित्रीच्या लेकींचं कसं सक्षमीकरण करता येईल यासाठी बचत गट असतील, संजय गांधी निराधार योजना असेल, लेक लाडकी लखपती योजना असेल, महिला बचत गटांचं शक्ती गटामध्ये रूपांतर करणं असेल, अशा विविध योजनांच्या माध्यमातून तळागाळातील महिलांच्या पर्यंत शासनाचा लाभ पोहोचावा यासाठीचं मार्गदर्शन आज होणार आहे.
आज तुम्ही बघितलंय की ऐरोली विधानसभा क्षेत्रामध्ये आमचे आदरणीय जिल्हाप्रमुख विजयजी चौगुले साहेबांनी आज महिलांसाठी स्त्री शक्ती आणि समाज स- शक्ती हे या विषयावर एक महिलांचं म्हणजे समाज सशक्त कसा होईल, जर स्त्री सश सक्षम झाली तर समाज सशक्त होईल, असं या विषयावर त्यांनी महिलांसाठी जे मार्गदर्शन मेळावा इथे आयोजित केलेला आहे. अतिशय छान असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. आता तुम्ही कालच पाहिलं की पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि आमचे राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी महिलांच्या सक्षमीकरणाचं जो जी योजना होती त्याचंच काल उद्घाटन केलेलं आहे आणि पहिलं उद्घाटन काल त्यांच्या हस्ते झालेलं आहे. तर आपण बघतो की आज महिला अनेक क्षेत्रात अग्रेसर आहे, प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे, परंतु ही आपली पुरुष प्रधान संस्कृती आहे, तरी देखील महिलांना आज म-, महिला पायलट झालेली आहे, परत प्रत्येक क्षेत्रामध्ये ती तिचा गुणगौरव होत आहे, तरी देखील ती कुठेतरी मागे राहत मागे चाललेली आहे. पहिला आपण म्हणायचो चूल आणि मूल, पण चूल आणि मूल सांभाळून ती आपलं कार्य करत आहे. तर म-, पुरातन काळी आपण बघितलं की महिलांना, महिला ज्या होत्या ते त्यांना मुलं होती, तर त्या मुलांना आईच्या नावाने संबोधलं जायचं, जसं गौतमी पुत्र, अंजनी पुत्र. आणि ती स-, जेव्हा महिला शास्त्रामध्ये अगदी उद्यंगत झाला तेव्हा त्यावेळी ती कल्पना लोप पावत गेली. आणि आता जर तुम्ही बघाल, आज आमचे आदरणीय एकनाथभाई शिंदे आणि पंत देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जी काल योजना आणली त्याच्यामध्ये आईच्या ब-, मुलाच्या बरोबर आईचं नाव देखील लागलं जावं असं त्यांनी त्या, त्याच्यामध्ये नमूद केलं. म्हणजे हे त्यांचे किती उच्च विचार आहेत. आज आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी मु-, मुलींसाठी लेक लाडकी योजना आणलेली आहे. आज जर आज तुम्ही पत्रकार आहात, जर मुलांच्या तुलनेत मुलींचा जर, अ, दर जर बघितला तर तो फार कमी होत चाललाय, परंतु लेक लाडकी योजना या योजनेमुळे मला तर वाटतं खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आज लेक लाडकी योजनेमुळे एक लाख एक हजार रुपयाचं मानधन त्यांना मिळणार आहे. आणि ह्या अशा बऱ्याचशा योजना आज बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण होणार आहे.
खरंच आज आपण पाहतोय की इथं आमचे जिल्हाप्रमुख आदरणीय विजयदादा चौगुले यांनी महिलांसाठी एक अतिशय उत्कृष्ट व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. महिलांकरिता एक मेळावाच उप भरवलेला आहे. आणि ह्या मेळाव्याला अगदी ऐरोली मतदारसंघातील प्रत्येक विभागातून दिघा असेल, रबाळा असेल, ऐरोली असेल, कोपरखैरणे, घनसोली, बोनकोडा प्रत्येक ठिकाणातून महिलांनी अतिशय चांगल्या प्रमाणे प्रतिसाद दिलेला आहे. आणि आपल्या सकाळपासून पाहतोय मीनाताई कांबळे असतील किंवा मग शिवदूत असतील, शिवदूत योजना, सरकारी योजनांचे आपले सहकारी असतील, प्रत्येकाने येऊन महिलांकरता अतिशय चांगलं व्यासपीठ इथं निर्माण करून दिलेलं आहे. योजनांचा लाभ कसा घ्यावा, महिला सशक्तीकरणासाठी बचत गट कसे चालू करावेत, बचत गटांनी चालू केलेल्या व्यवसायांना रोजगार कसा उपलब्ध करावा, बाजारपेठ कशी उपलब्ध करावी, अगदी वैद्यकीय मदत कक्षात आपण वैद्यकीय मदत कशी मिळवावी, अतिशय रोज लागणाऱ्या गोष्टींची बारीक सारीक माहिती आपल्याला इथे मिळाल्यामुळं शंभर टक्के इथून पुढेच महिलांना जे अडीअडचणी येतील त्यातून चांगली वाट मिळेल.